या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life. Siddharam Bhimanna Tekkalkote, वडील, वय पंचावन्न वर्ष, व्यवसाय टेलरिंग व्यवसाय टेलरिंग, राहणार ए पाच, प्रियदर्शनी रेसिडेन्सी, मरियाई चौक, दमाणी नगर, साई सुपर मार्केटजवळ, सोलापूर यांनी त्याचा मुलगा नामे प्रशांत सिद्धाराम तेक्कलकोटे तेक्कलकोटे, वय एकोणतीस वर्षे, राहणार ए पाच, प्रियदर्शनी रेसिडेन्सी, मरियाई चौक, दमाणी नगर, साई सुपर मार्केटजवळ, सोलापूर हा दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून नियमितपणे जेवण करून घराबाहेर पडला. तो परत आला नाही. त्याचे S T stand, railway station, राहते घर परिसरात नातेवाईक, मित्रमैत्रिणी येथे जाऊन चौकशी करून शोध घेतला असता तो मिळून न आल्याने अर्जदार यांनी अर्जावरून फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे बेपत्ता दाखल केला आहे. सदर बेपत्ता व्यक्तीचे वर्णन याप्रमाणे. रंग सावळा, उंची पाच फूट सात इंच, उंची सात उंची उंची पाच फूट सात इंच, बांधा सडपातळ, अंगावरील कपडे पांढरा शर्ट, काळी पॅन्ट, भाषा मराठी कन्नड, सोबत नेलेली वस्तू मोबाईल हँडसेट असे आहे.